नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण चतुर्थ अंश अध्याय चार. काल आपण पाहिलं की सौदासानी तो खोटा वेश घेऊन आलेला जो राक्षस होता, वसिष्ठांचा वेश घेऊन आलेला, त्यांनी सांगितल्याप्रमाणे नरमांस त्यांनी तयार केलं जेवायला आणि ते वसिष्ठांना दिलं, खऱ्या वसिष्ठांना. मग वसिष्ठ म्हणाले की अरे, हा राजा इतका कुटील कसा काय झाला, जाणून बुजून मला तो अशा प्रकारचं मांस खायला देतोय. पण मांस कशाचं आहे हे पाहण्यासाठी त्यांनी ते ध्यानस्थ झाले आणि ध्यानावस्थेमध्ये त्यांनी पाहिलं की ते तर नरमांस आहे. मग आणखीन ते खूप रागावले आणि अतिशय क्षोभित झाले, क्षोभित झाले ते आणि त्यांनी राजाला शाप दिला की तू जाणून बुजून माझ्या सारख्या तपस तपस्व्याला अत्यंत अभक्ष्य असं नरमांस खायला देतोयस, त्यामध्ये त्याचे तर तुलाच त्याच्यामध्ये लोलुपता होईल, म्हणजे तू राक्षस होशील. राजाला थोडं आश्चर्य वाटलं. राजा म्हणाला, भगवान आपणच मला हे सांगितलं होतं, आपलीच आज्ञा होती. तर वसिष्ठ म्हणाले, मी सांगितलं होतं. म्हणून त्यांनी परत ते समाधीस्थ झाले आणि समाधीद्वारा त्यांना खरं काय ते समजलं की राक्षसांनी आपलं रूप घेऊन सांगितलं होतं म्हणून. तर मग ते पुन्हा राजावर ते अनुग्रह करून म्हणाले की तू जास्त दिवस नरमासाचं भोजन करणार नाहीस, केवळ बारा वर्ष तुला तसं राहावं लागेल, असं त्यांनी त्याला उशाप दिला. मग वसिष्ठांनी असं म्हटल्यानंतर राजा सौदासाने सुद्धा आपल्या उंजळीमध्ये पाणी घेतलं आणि तो मुनीश्वरांना शाप द्यायला तयार झाला. कारण त्याला त्याला पण राग आला ना की आपली चूक नसताना आपल्याला शाप दिलाय म्हणून. पण त्याची पत्नी मदयंती जी होती ती म्हणाली, भगवान हे आपले कुलगुरू आहेत, तेव्हा आपल्या कु कुलदेवतारूप आचार्यांना असं शाप देणं बरोबर नाही. असं म्हटल्यानंतर तो शांत झाला आणि मग अन्न आणि मेघ यांचं रक्षण व्हावं म्हणून त्यांनी तो शाप जे पाणी घेतलं होतं हातामध्ये मंत्रून, तर ते पृथ्वी किंवा आकाशमानात त्यांनी टाकलं नाही, तर त्यांनी आपल्या पायावर टाकलं. तो क्रोधयुक्त जल होतं, मंत्रवलेलं जल जल होतं, त्यामुळे ते त्याचे पाय असे लाल झाले आणि अशा म्हणजे थोडासा मातकट अशा रंगाचे म्हणजे ब्राऊन रंगाचे असे झाले, म्हणून ते त्याला कलमाश रंग असं म्हणतात. तर त्याचे पाय झाले कलमाश वर्णाचे आणि म्हणून त्याचं नाव पडलं कलमाशपाद. मग वसिष्ठांच्या शापाने तर तो प्रभावित झाला होता, त्यामुळे तो तिसऱ्या दिवसाच्या अंतिम भागामध्ये तो राक्षस स्वभाव त्यांनी धारण केला आणि तो मनुष्य वनामध्ये जाऊन मनुष्यांना खायला लागला. एके दिवशी त्यांनी एका मुनीश्वराला ऋतुकाळाच्या वेळी आपल्या पत्नीशी संगम करताना पाहिलं, पण त्या अतिशय भीषण अशा राक्षस स्वरूपाला त्यांनी पाहिलं आणि ते दंपती पळायला लागली. तेव्हा ब्राह्मणीने त्याची नाना प्रकारची प प्रार्थना केली आणि म्हणाले, हे राजन, प्रसन्न व्हा, तुम्ही राक्षस नाही आहे, पण इक्ष्वाकू कुलतिलक महाराज तुम्ही मित्रसह आहात. तेव्हा स्त्री संयोगाचं सुख आपल्याला आपण जाणता, तेव्हा मी अतृप्त आहे, तेव्हा माझ्या पतीला मारणं योग्य नाही. अशा प्रकारे तिने खूप विलाप केला आणि तिने त्याला तर तरीसुद्धा त्या राक्षसरूप राजाने ब्राह्मणाला भक्षण केलं आणि जसं असं भक्षण केलं की जसं वाघ एखाद्या पशुला धरून खातो. तेव्हा ब्राह्मणीने अतिशय क्रोधित झाली ती आणि तिने राजाला शाप दिला की अरे तू मी अतृप्त असताना सुद्धा अशा प्रकारे माझ्या पतीला खाल्लंस, त्यामुळे कामोपभोगामध्ये प्रवृत्त झालास की तुझा अंत होईल. अशा प्रकारे तिने शाप दिला आणि तिने पतीबरोबर अग्नीमध्ये प्रवेश केला, म्हणजे सती गेली ती. त्यानंतर बारा वर्षांनी शापमुक्त झाला राजा आणि विषय कामनेमध्ये तो असा प्रवृत्त झाला. तेव्हा राणी दमय मदयंतीने त्या ब्राह्मणीच्या शापाचं त्याला स्मरण करून दिलं. तरीसुद्धा मग त्यावेळेला काय केलं, तेव्हापासून राजाने स्त्री संभोगाचा त्याग केला. पुढे पुत्रहीन झा राहिला तो, त्यामुळे प्रार्थना त्यांनी खूप केली वसिष्ठ ऋषींना आणि मग मदयंतीने गर गर्भादान केलं. जेव्हा तो सात वर्ष गर्भ राहिला तिच्या पोटामध्ये, तरीसुद्धा त्यांनी जन्म घेतला नाही. मग मदयंतीने त्याच्यावर दगडाने प्रहार केला, पण त्यावेळेला तिला मुलगा झाला आणि त्याचं नाव ठेवलं अश्मक. अश्मक हा त्याला मूलक नावाचा मुलगा झाला. आणि परशुरामाने जेव्हा पृथ्वीतल क्षत्रियहीन केलं किंवा तो करत होता, त्यावेळेला तो मूलक जो आहे तो त्याचं रक्षण तिथल्या बऱ्याचशा स्त्रियांनी त्याला घेरून त्याचं रक्षण केलं, म्हणून त्याला नारी कवच असं म्हणायला लागले. मूलकाला दशरथ नावाचा मुलगा झाला. दशरथाला इलविल इलिविल इलिविलाला विश्वसह आणि विश्वसहाला खटवांग नावाचा मुलगा झाला, ज्याने देवासुर संग्रामामध्ये देवतांनी प्रार्थना केल्यावरून दैत्यांचा वध केला होता.
अशा प्रकारे स्वर्गामध्ये देवतांना देवतांचं प्रिय केलं त्यांनी. त्यामुळे देवता त्याला म्हणाले वर माग. आणि मग त्यांनी वर मागितला की जर मला वर देत असाल तुम्ही तर मला माझं आयुष्य तुम्ही सांगा. तेव्हा देवतांनी सांगितलं की तुझी तुझं आयुष्य फक्त एक मुहूर्त राहिलेलं आहे. आता तो देवतांचं मुहूर्त होतं, देवतांची वेळ जास्त असते ना मुहूर्ताची. आणि मग एक अनवरुद्ध गती अशा विमानावर बसून तो घाईघाईने मर्त्यलोकामध्ये आला आणि म्हणाला की जर मला ब्राह्मणांच्या शिवाय आपला आत्मासुद्धा अधिक प्रियकर नसेल झाला, जर मी कधी स्वधर्माचं उल्लंघन केलं नसेल आणि संपूर्ण देव, मनुष्य, पशु, पक्षी आणि वृक्षादीमध्ये मी अच्युताला पाहिलं असेल, अतिरिक्त दुसरं मी काही पाहिलेलं नाही, तर मी निर्विघ्नतापूर्वक त्या मुनिजनवंदित अशा प्रभूला मी प्राप्त होईन, म्हणजे मला विष्णूच्याकडे जाता येईल, मोक्ष मिळेल. असं म्हणलं. म्हणून राजा खटवांगाने संपूर्ण देवतांचा गुरु, अकथनीय स्वरूप, सत्ता मात्र शरीर परमात्मा भगवान वासुदेवामध्ये आपलं चित्त पूर्णतः लावलं आणि त्यांच्यामध्ये ते लीन होऊन गेला. या विषयाच्या बाबतीमध्ये पूर्वकाळी सप्तर्षींच्याद्वारा एक श्लोक म्हटला गेला होता. ते सांगत होते तो श्लोक की खटवांगाच्या सारखा पृथ्वीतलावर अन्य कोणी राजा झाला नाही, ज्यांनी एक मुहूर्त फक्त जीवन राहिलं असताना स्वर्गलोकातून भूमंडलावर येऊन आपल्या बुद्धीद्वारा तिन्ही लोकांचं सत्यस्वरूप भगवान वासुदेवाला त्यांनी पाहिलं आणि तो वासुदेवमय झाला. इथे श्लोक असा आहे, अत्रापि श्रूयते श्लोको गीतः सप्तर्षिभिः पुरा, म्हणजे सप्तर्षी गात असत. खट्वांगेन समो नान्यः कश्चिदुर्व्यां भविष्यति येन स्वर्गादिहागम्य मुहूर्तं प्राप्य जीवितं त्रयोभिसंहिता लोका बुद्ध्या सत्येन चैव हि. हा एक्क्याऐंशी आणि ब्याऐंशी असे श्लोक येथे. मग खटवांगाला दीर्घबाहू नावाचा मुलगा झाला. दीर्घबाहूला रघु, रघुपासून अज झाला आणि अजापासून दशरथाने जन्म घेतला. दशरथजीला दशरथांना भगवान कमलनाभ असणारे, जगताची स्थिती असणारे असे जे विष्णू आहेत त्यांनी आपल्या अंशाने राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न असं चार रूपांमध्ये पुत्रभावाला प्राप्त झाले, म्हणजे त्यांनी तसा जन्म घेतला. इथे आपण थांबू. आपण सत्याऐंशी श्लोकापर्यंत आलो आहोत. धन्यवाद.